शेडे गावात वैभव आई नवला देवीचं मंदिर.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी तुमका शेढे गावातील महाप्रसाद वगैरे दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. मित्रांनो, आता इकडे महाप्रसाद हे होणार आहे या साईडका.
आंबवले एक हजार रुपये, प्रियंका गावकर पाचशे रुपये,
तर महाप्रसादाचा मेन्यू बघा, गोडी डाळ, कोरडी बटाट्याची भाजी, भात.
अक्षय सोगम पाचशे, श्रीकृष्ण पुजारी एक हजार एक, अरुण सोगम पाचशे, सुशांत कांदेकर पाचशे, निनाद.
तर इकडे पुरे लाटूचं काम चालू आहे या बघा मित्रांनो, या साईडका काकी होत.
हॅलो. आणि या महाप्रसादासाठी संपूर्ण तेरवणकर परिवार संपूर्ण.
आणि इकडे पुरे काढले जातात हे बघा. तर आता थोड्या वेळात मित्रांनो संगीत खुर्ची चालू होणार आहे.
बाकीचे त्यांची
टाळ्या मारायच्या सर्वांनी या महिलांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. खरोखर संगीत खुर्चीमध्ये पहिल्या नावा दिलेल्या या सर्व महिलांचं आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. खरोखरच या महिला मात्र या स्पर्धेसाठी उत्सुकतेने वाट पाहत होत्या. त्या महिलांनी.
या निसर्गरम्य कोकणात गाव आहे सुंदर. शेडे गावात वैभव आई नवला देवीचं मंदिर. पुरी होतय मनाची.
आजूबाजूला डोंगर दरी.
मध्ये जाऊ नको तिकडं.
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
शेडगावात वैभव आई नवला.
मुन्ना, तुम्हाला एक एक चेअर कमी करत जायची आहे.
ऐक ना, आता मध्ये मध्ये गॅप जास्त होते आणि कुठे कमी आहे एका लाईनीत.
धन्यवाद.
अरे बाबा, जरा बघ तरी इकडं. बघ तरी.
रंगमंचावरतील सर्व नागरिकांनी हो तर कोण जाते बाहेर?
देव बसलाय वाटा माटावरी, पालखी नवला देवीची येते स्वारी.
सण शिमग्याचा खेळ आले तरी शिडी गावाचे खेळ लय भारी.
सारी जपून ठेवली रूढी परंपरा, सुखाचं माहेर घर.
सारी जपून ठेवली रूढी परंपरा, सुखाचं माहेर घर.
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं
कोणाचा? भक्ती.
मंदिर.
वैभव आई नवला देवीचं मंदिर.
शेडे गावाचं वैभव आई नवला
देवीचं मंदिर. शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
सर्वांनी जोरदार टाळ्या मारायच्यात या महिलांसाठी, खास करून.
हा जो ग्रुप खेळतोय याच्यामध्ये पाच महिला शेवटी राहतील, तर त्या पाच महिलांना थांबवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा ग्रुप खेळवला जाईल, याची नोंद घ्यायची. सुरुवात.
ब्रह्मदेव जैनदेव गांगो देव त्यांच्यामुळेच चाललंय सारं.
तुम्ही दोघं जाता काय?
पोरगा आहे, एक नाही आला.
एक काढ ना तिथून, रमेशला काढ.
शेडगावात वैभव आई नवला देवीचं मंदिर.
हे पैसे ठेव कोणाकडं कॅशे मी कधी पैसे घरी कधी घेतोय मी कॅशेर कोणाकडं
दोघं काका आहे ना?
अरे नाही मागून नाही ना, मागून नाही, मागून नाही, मागून नाही, मागून नाही जायचं.
नाही, मागून धाव- अशाच करता धावत नाही जायचं. पुढे पार्टिसिपंट आहे ना तुमच्या.
जसा नंबर असेल तसा.
सुरुवात. नाचायचं आता सर्वांनी. उद्या असलेल्या महिलांनी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. या स्पर्धेमध्ये आपल्याला पहिला आणि दुसरा क्रमांक मात्र निवडायचा आहे.
चालू होता, लवकर हे करा, लाईक शेअर करा.
चेअर पकडायची आहे, खुर्ची पकडायची आहे.
अगं आयुषी बाई पुढे गेली आता, आउट आता बाद आई.
पुढे गेली, पुढे गेली.
पुढे गेली ना ती आई.
हॅलो, या स्पर्धा बघण्यासाठी महाकोकणवरती आतापर्यंत दीड हजार लाईक आलेले आहेत. खरोखरच सुंदर असं आमचे माझे मित्र आहेत जगन्नाथ गुरव, लाईव्ह असं.
आमचं गाव आहे.
पुरी होतय मनाची.
आणि आणि ए बा, ए बाबा, ए Omya काय करा दुसरा Omya काय Kokani Omya
हॅलो, तसंच ही आमची
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
गावात वैभव आई नवला देवीचं मंदिर.
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
आवडलं इथे इथे इथे
तसेच
करतो.
Kokani Omya ओमकार कांबळे गुरुवाडी यांचं सुद्धा युट्यूब वरती दाखवण्यात शूटिंग चालू आहे.
हाय नाचायचा
स्टेजच्या समोर Kokani Omya या चॅनलला ओमकार कांबळे दाखवत आहे.
चांगला सांग व्यवस्थित.
सागवे सागवे बुर्मेवाडी.
बाद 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 गाणं चालू कर. ए खुर्ची कमी कर. हा
देव बसलाय वाटा मांडावरी पालखी नवला देवीची येते स्वारी.
काय चालू असेल तरी ना. थांब थांब. हे संध्या युट्यूब लाईव्ह आहे
युट्यूब लाईव्ह मध्ये Kokani Omya सागवे बुर्मेवाडी यांचं लाईव्ह प्रसारण चालू आहे.
आपल्या समोरच आहेत.
आपल्या समोर आहे.
हे
खेळताना जरा मला वाटतं आता पाचच महिला राहिल्या, त्याच्यामध्ये दोन
साधू बुरुंदेवाडी आहे. साधू
आमचे दीपिका दीपक गावकर यांचं या स्पर्धेमध्ये मात्र नेहमी लक्षपूर्वक खेळ असतं.
कोण ठेवली
पाहूया या वर्षी पहिला की दुसरा.
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
जुनू जुनू आहे तो.
हो, आता चार मध्ये दोन. आता मात्र खरं नशीब या स्पर्धक मात्र सुंदर अशा खेळ खेळत आहेत.
चार चार मध्ये दोन चार.
नाचायचं जोरात. चार मध्ये दोन. कोण दोन महिला आउट होणार आहेत आणि कोण दोन महिला जिंकणार आहेत. खरोखरच ती स्पर्धा मजेदार स्पर्धा संगीत खुर्ची. या महिलांना नक्कीच तुम्ही ओळखत असाल. मास्टर माइंड दीपिका बावकर सुंदर आपला खेळ खेळताना.
आता तीन मध्ये दोन नंबर काढायचे आहेत.
त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव येतो, गाव हा सारा आनंदी होतो. ब्रह्मदेव जैन देव कांगो देव त्यांच्यामुळेच चाललंय सारा.
जोरदार टाळ्या मारायचे. याच्यामध्ये आपल्याला पहिला आणि दुसरा क्रमांक भेटणार आहे. या तीन महिलांमध्ये यांच्यासाठी खरोखर पुरुष मंडळाने सुद्धा टाळ्या मारायचे आहेत.
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
या तीन महिलांमध्ये आपल्याला पहिला आणि दुसरा क्रमांक जो भेटणार आहे संगीत खुर्चीसाठी. खरोखरच या तिन्ही महिला मात्र भाग्यवान आहेत. सुंदर अशा संगीत खुर्ची खेळल्यात. या तीन महिलांमध्ये पहिला आणि दुसरा क्रमांक जो भेटेल. हो
शेडे गावाचा आहे अभिमान, आहे हृदय आमच्या स्थान.
हॅलो, या दोन महिलांमध्ये मात्र पहिला आणि दुसरा क्रमांक समजेल समजेल आपल्याला संगीत खुर्चीमध्ये.
शेडे ग्रामस्थानी एकत्र देऊन जपून ठेवलंय सारा.
हॅलो, थांबू नका, चालतच राहायचंय.
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर. शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर. शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर. शेडे गावाचं वैभव आई नवला देवीचं मंदिर.
धन्यवाद. या दोन्ही स्पर्धकांना टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि हा पहिला क्रमांक जो आला आहे त्या महिलांनी इथे यायचं आहे माईकशी, आणि दुसऱ्या क्रमांकाने पण यायचं आहे.
रूप रूपासारखा सोडा, रवींद्ररावांचे नाव घेते, माझा रस्ता सोडा.
पालखी नवला देवीची येते स्वारी.
मस्तानी देऊळ जपून ठेवलंय. रामेश्वराचे मंदिर वसले अर्जुन नदीच्या या तीरावर. आमचं शिर्डी गाव सुंदर गाव, शिर्डी गाव आणि सुंदर गाव, आमचं शिर्डी गाव आणि सुंदर गाव, आमचं शिर्डी गाव.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.